नऊ कोटींचा खेळाडू रिलीज झाला, चोवीस तासांचा अल्टिमेटमही दिला गेला आणि अखेर एक देश म्हणाला, आम्ही वर्ल्ड कपच खेळणार नाही. हा बहिष्कार आहे की दबावाचं राजकारण? आणि याचा फटका नेमका कोणाला बसणार? नेमकं हे प्रकरण काय? चला सविस्तर पाहूयात. नमस्कार, मी अक्षय. भारत आणि श्रीलंका यांच्या संयुक्त यजमानपदाखाली सात फेब्रुवारी ते आठ मार्च दोन हजार सव्वीस दरम्यान टी ट्वेंटी वर्ल्ड कप रंगणार आहे. पण स्पर्धा सुरू व्हायच्या आधी संपूर्ण जानेवारी महिना गेला वादात. I P L लिलावात कोलकाता नाईट रायडर्सने बांगलादेशचा स्टार वेगवान गोलंदाज मुस्तफिजुर रहमान याला नऊ कोटी वीस लाखांना विकत घेतलं. बांगलादेशमध्ये जल्लोषही झाला. पण भारत आणि बांगलादेश राजकीय तणावाच्या पार्श्वभूमीवर तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बी सी सी आयच्या सूचनेनुसार के के आरने त्याला रिलीज केलं आणि इथूनच वादाची ठिणगी पडली. एक खेळाडूच्या रिलीजने संपूर्ण देशाचा राग पेटला. यानंतर काहीच दिवसात बांगलादेश क्रिकेट बोर्डाने I C सीला पत्र पाठवत सांगितलं, भारतामध्ये संघ पाठवणं सुरक्षेच्या दृष्टीने आमच्यासाठी धोकादायक आहे आणि त्यासाठी आमचे सगळे सामने भारताऐवजी श्रीलंकेत घ्या. पण भारत शांत बसणार होता का? बी सी सी I सचिव देवजीत सैकिया यांनी सांगितलं, बांगलादेश क्रिकेट बोर्ड आणि I C सीमधील चर्चा यांची आम्हाला कल्पना नव्हती. यानंतर I C सीने भारतामधील सुरक्षा व्यवस्थेचा सखोल आढावा देखील घेतला. केंद्र सरकार व राज्य प्रशासनाकडून हमी घेतली आणि I C सीचा स्पष्ट निष्कर्ष ठरला, भारत सुरक्षित आहे. बांगलादेशी खेळाडू, प्रेक्षक आणि माध्यमांना भारतामध्ये कोणताही धोका नाही. त्यानंतर बांगलादेशचे सामने श्रीलंकेत घेण्याची मागणी थेट फेटाळण्यात आली आणि I C सीने त्यांना चोवीस तासांचा अल्टिमेटमही दिला. खेळायचं असेल तर भारतात या, नाहीतर तुमच्या जागी रँकिंगनुसार स्कॉटलंडला खेळवेल. या सगळ्या प्रकरणात पाकिस्तान क्रिकेट बोर्डाने उघडपणे बांगलादेशची बाजू घेतली. I C C बैठकीत बांगलादेशच्या समर्थनार्थ उभा राहणारा एकमेव देश म्हणजे पाकिस्तान. अखेर बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बांगलादेश सरकारने टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार सव्वीसवर बहिष्कार जाहीर केला. बी सी बी अध्यक्ष अमिनुल इस्लाम बुलबुल यांनी ही माहिती अधिकृतपणे जाहीर केली आणि I C सीने अन्याय केल्याचा आरोप देखील केला. खरंच क्रिकेट हा खेळ आणि तो खेळापुरताच मर्यादित ठेवावा, यात कुणीही राजकारण आणू नये. मग आता प्रश्न उरतो, बांगलादेश माघार घेणार का, परत खेळणार की खरंच स्कॉटलंडला मिळणार वर्ल्ड कपची संधी? याचं उत्तर येणारी वेळच देईल. मग तुमचं मत आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण क्रिकेट अपडेटसाठी चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.